टाळ्यांच्या गजरात साहेबांचं स्वागत आपण या ठिकाणी करूया.
महायुतीचा विजय असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो, वळसे पाटील साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
माननीय आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. देव उबारी घेऊ भरारी, देव उबारी घेऊ भरारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि नामदार वळसे पाटील साहेब आहेतच लय भारी, ज्यांचं प्रमुख मार्गदर्शन आपल्या सगळ्यांना.
तो शब्द खरा करून दाखवला. अरण्याचं त्या ठिकाणी नोटिफिकेशन आणि सर्वेक्षण झालं. उपविभागीय अधिकारी त्यावेळेला नानासाहेब बोटे असतील, गजानन पाटील असतील, यांचा जो अहवाल आपल्या तालुक्याचा भीमाशंकर अभयारण्याचा गेला, त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपली सर्व गावं आणि आपल्या सर्व खाजगी जमिनी त्याच्यामधून वगळल्या गेल्या आणि त्याच्यामुळे आपल्या कुणालाही त्या ठिकाणी धक्का लागला नाही. दुसऱ्या बाजूला पुन्हा इको सेन्सिटिव्ह झोनचा प्रश्न आला. त्याही वेळेला 10 किलोमीटरच्या हद्द वाढणार अशा प्रकारचे त्या ठिकाणी वगळण्यात. शिक्षणाची चांगली व्यवस्था व्हावी, तुमची आमची मुलं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शिकावी म्हणून आंबेगाव तालुक्याची शिक्षण व्यवस्था तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय. या आदिवासी भागामध्ये 5 आश्रमशाळा असतील, वसतिगृह असतील, इंग्रजी माध्यमाची शाळा असेल, अशा पद्धतीच्या अतिशय चांगल्या अशा व्यवस्था त्या ठिकाणी करण्याचं काम शाळांच्या माध्यमातून केलं. आज आंबेगाव तालुक्याची शिक्षणाची परिस्थिती पाहिली तर प्रत्येक गावातील ग्रॅज्युएशनची